मास्टर, तू मला शिक्षणापासून वंचित केलास. केवळ केवळ बापाचं नाव नसल्यामुळेच अरे माझी आणि माझ्या आईची अवहेलना केली. या समाजात मोठ्या तोंडाने सांगत होता लावारीस बेवारस म्हणून. आणि माझी आई तुझ्याकडे हात जोडून पदर पसरत होती, माझ्या मुलाला आपल्या शहरात दाखल करा म्हणून. पण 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 तिच्या सर्व आशा आकांक्षा पायदळी तुडवला मास्टर. तोच बदला म्हणून तुझ्या घरात, तुझ्या परिवारात त्या ज्वाला म्हणून आता प्रवेश करीत आहेत. अरे नाही तुझ्या कुलाचा कुलदीपकच विझवून टाकलं ना तर नाव सांगणार नाही प्रलय माजवणारा प्रलय राजा. 11चे 12, 12चा 1 वाजायला आला, पण या दीपाचा अजून पत्ताच नाही. चला या पोरींच्या भानगडीतच पळायचं नसतं, पण काय करणार, आम्हा पुरुषाची जातच अशी आहे.